पुनरावर्तन. महाराष्ट्र आणि गणेशोत्सव याचं एक अतूट असं नातं आहे. आणि गणेशोत्सव म्हटल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आनंदी चेहरे दिसतात. गणपती बाप्पाच्या आगमनाची आपण सगळेजण आतुरतेने वाट बघत असतो आणि गणपती बाप्पा जेव्हा त्याचं विसर्जन होतं तेव्हा प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये पाणीसुद्धा आलेलं असतं. म्हणजे एखादी गोष्ट आपल्या घरामध्ये येताना आपण त्याला म्हणूया की एखाद्या गोष्टीचा जन्म होतो आणि जन्मापासून मृत्यूपर्यंतचा सगळा आलेख या गणपती उत्सवामध्ये आपल्याला बघायला मिळतो. जेव्हा एखादी गोष्ट पूर्णपणे मातीमध्ये मिसळली जाते, जेव्हा ती पूर्णपणे या निसर्गामध्ये विरघळली जाते, तेव्हाच नवीन गोष्टीचा जन्म होऊ शकतो हे आपल्याला गणेशोत्सव शिकवतो. आणि म्हणूनच गणेशोत्सवामध्ये मूर्तीचं विघटन व्हायला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. आणि जर का मूर्तीचं विघटन होणं, मूर्ती पुन्हा एकदा मातीमध्ये मिसळणं गरजेचं असेल तर आपण कुठली मूर्ती वापरली पाहिजे? शाडूची. त्याला आपण अत्यंत जपूनच वापरलं पाहिजे. ती माती पुन्हा एकदा मातीमध्ये मिसळली पाहिजे किंवा त्या मातीमधूनच पुन्हा या मूर्त्या बनल्या पाहिजेत. आणि यासाठी पुनरावर्तन हा एक अत्यंत सुंदर असा इनिशिएटिव्ह आहे. आपण आता तलावांमध्ये, नद्यांमध्ये किंवा समुद्रामध्ये याचं विसर्जन करू शकत नाही, जो अत्यंत स्तुत्य आणि खूप महत्त्वाचा निर्णय आहे. आता शाडूच्या मूर्तींच्या विसर्जनासाठी एक वेगळा हौद तयार केला जातो. मी प्रत्येकाला सांगेन की एकतर आपल्या घरामध्ये मूर्तीचं विसर्जन करा किंवा त्या हौदामध्ये जाऊन त्या मूर्तीचं विसर्जन करा. त्या हौदामधली सगळी माती ही पुन्हा एकदा त्या मूर्तिकारांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी या संस्थेने घेतलेली आहे. त्यामुळे हे पण म्हणूया की गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी पुनरावर्तित होऊन या.